राज्यातल्या सातबाऱ्यांसंदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. सातबाऱ्यांवरच्या सगळ्या मृत खातेदारांऐवजी आता वारसांची नावं नोंदवली जाणार आहेत. यासाठी सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. ही मोहीम राबवण्यासाठी तहसीलदारांनी समन्वय अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांची नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दहा मे पर्यंत राज्यातल्या सगळ्या सातबारे अद्ययावत करण्याचं उद्दिष्ट यात ठेवण्यात आलंय. कशी असेल जिवंत सातबारा मोहीम पाहूया. एक ते पाच एप्रिल तलाठी न्यायप्रविष्ट प्रकरणं सोडून गावनिहाय मृत खातेदारांची यादी तयार करणार.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सहा ते वीस एप्रिल वारसा संबंधित कागदपत्र तलाठ्यांकडे सादर करता येणार. मंडळ अधिकारी स्थानिक चौकशी करून वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करतील. एकवीस एप्रिल ते दहा मे तलाठ्यांना ई फेरफार प्रणालीत मृत खातेदारांऐवजी वारसाचं नाव नोंदवण्याच्या सूचना मिळत आहेत. मंडळ अधिकाऱ्यांनी वारस फेरफारावर निर्णय घेऊन सातबारा दुरुस्त करावा.